सगळ्यात आधी आपण पाहू वांग्याची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं तडतडू द्यायचं. त्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या. आता लसूण या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर यात वांग्याचे काप टाकायचे. वांग्यासोबत इथे मी एक बटाटासुद्धा टाकलेला आहे. पाच सहा वांगी होती आणि त्यासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा. तुम्ही बटाटा स्किपसुद्धा करू शकतात. आता हे जे वांगे बटाट्याचे काप आहेत हे या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. परतून झाले की यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती एक पाच मिनटं वाफवून घ्यायचे. हे पहा, पाच मिनिटानंतर हे जे वांग्याचे काप आहेत हे तेलामध्ये अगदी छान वाफवून होतात, त्यांची चवसुद्धा छान लागते. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गोडा मसाला टाकून घेतलेला आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा वापरू शकता. आता हे वांगे पुन्हा या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. आता हे परतून झालं की त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे वांगे आपले थोडेसे शिजलेले आहेत, पण तरीसुद्धा हे पूर्णपणे शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालण्याची आवश्यकता आहे. तर त्यासाठी इथे मी अगदी अर्धा कप एवढंच पाणी टाकून घेतलं आहे. आता वरून झाकण ठेवलं आणि एक पाच ते सात मिनटं चांगले शिजवून घेतले. वांगे आणि बटाटे व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक पाच मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याला तेलसुद्धा छान सुटेल आणि भाजीची चवही छान लागेल. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि इथे आपली ही वांगे बटाट्याची भाजी तयार आहे. अतिशय छान चमचमीत अशी भाजी ही लागते. आणि आता ही भाजी आपली तयार आहे. आता बघू आपण बट्ट्या कशा बनवायच्या ते. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आणि एक जाड अशी चाळणी घेतलेली आहे. यामध्ये दोन कप मी घेतलंय गव्हाचं पीठ. हे जाडसर गव्हाचं पीठ आहे, हे चाळून घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप आपल्याला रवा घालायचा आहे. हा बारीक असा रवा आहे, जाड रवा नका वापरू. शक्यतो जो बारीक रवा असतो आपण शिऱ्यासाठी वापरतो त्याचाच वापर करा. आता इथे पोळपाटावर मी अर्धा चमचा जिरं घेतलंय आणि जिरं आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. असं पोळपाटावरतीच वाटायचं किंवा मग तुम्ही थोडंसं याला ठेचूनही घेऊ शकतात, पण यामुळे जिऱ्याची चव अजून छान लागते. जिरं ह्या पिठामध्ये टाकलं, थोडीशी हळद टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्यानंतर साधारण चार टेबलस्पून भरेल एवढं आपल्याला ह्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. आपली चपातीची क कणिक असते ना तेवढी सैल मळायची नाही, त्याच्यापेक्षा भरपूर घट्ट अशी मळायची.
तर हे पहा, इथे ही कणिक मळून झालेली आहे. आता मी लगेच याचे उंडे बनवून घेते, पण तुम्हाला हवं तर ही कणिक तुम्ही थोडा वेळ दहा मिनिटं झाकून ठेवू शकता, म्हणजे रवा चांगला फुलून येईल. मला इथे थोडी घाई होती म्हणून मी लगेचच या बट्ट्या बनवायला घेतल्या. तर त्यासाठी कणकेचे पाच समप्रमाणात असे उंडे बनवून घेतले. आता पोळपाटावर ह्यातला एक गोळा घेतला. पोळपाटाला आधी तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून आपल्याला ह्याची छान पोळी लाटून घ्यायची. तर हे पहा, इथे ही पोळी लाटून झाली आहे. ही पोळी लाटताना पूड बनवायची आवश्यकता नाही आहे, डायरेक्ट पोळी लाटून घ्यायची आणि ही पोळी लाटल्यानंतर वरून पोळीला चांगलं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने या पोळीचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला याची बट्टी बनवता येईल. हे बघा, इथे हे रोल तयार करून झालेला आहे आणि त्यानंतर हा रोल मी थोडासा असा ओढून घेते, म्हणजे आपण जी पोळी लाटलेली होती ना ती जाड होती, तर हा रोल असा थोडा ओढून घेतला म्हणजे ताणून घेतला तर ती जी पोळी आहे ती थोडीशी बारीक होते आणि बट्टींचे जे पदर आहेत ते सुद्धा मग बारीक होतात आणि आपल्याला ह्या खरपूस अशा बट्ट्या बनवता येतात. आता मधोमध ह्याचे दोन भाग करून घेतले आणि रोल अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या प्रकारे ह्याची अशी बट्टी तयार करून घेतली. अगदी हलक्या हाताने करायची बरं का, खूप जास्त याला असं प्रेस करायचं नाही किंवा दाबून ही बट्टी बनवायची नाही. तर इथे मी या सगळ्या बट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या बट्ट्या आपण वाफवून घेऊ. त्यासाठी इथे चाळणीला तेल लावून घेतलं, त्यामध्ये या बट्ट्या ठेवायच्या, थोडंसं अंतर ठेवून ठेवायच्या म्हणजे ह्या छान फुलतात. आता कढईमध्ये पाणी गरम झालेलं आहे, भरपूर पाणी टाकायचं कारण आपल्याला या बट्ट्या साधारण वीस ते पंचवीस मिनिटं वाफवून घ्यायच्या असतात. तर आता कढईमध्ये पाणी घेतलं, पाणी गरम झाल्यानंतर ह्या बट्ट्या त्यावरती ठेवून छान वीस मिनिटं मी वाफवून घेतल्या आहेत. वीस मिनिटानंतर यामध्ये असा चमचा टाकून पाहायचा, चमचा अगदी कोरडा बाहेर आला म्हणजे समजायचं आपली बट्टी इथे छान वाफून झाली आहे. थोडंसं दहा मिनिटं तिला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचं. तर एका बट्टीचे मी इथे चार काप केलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन भागही करू शकतात. किंवा मग ही बट्टी जर तुम्हाला तळायची नसेल तर जी मी गोल बट्टी तुम्हाला दाखवते तर त्यातच तुम्ही थोडंसं तूप भरून हे ठेवू शकतात. आता मी इथे याचे चार काप करून घेतले कारण मला हे छान खरपूस तळून घ्यायची आहे. आता बट्टी तळण्यासाठी कढईमध्ये तूप घेतलं, तुम्ही हवं तर तेलातही बट्टी तळू शकतात, आमच्याकडे तुपात तळलेली बट्टी आवडते. तर तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ह्या तुपात मावतील एवढ्या बट्ट्या टाकायच्या, म्हणजे इथे मी साधारण पाच सहा बट्टे टाकून घेतलेल्या आहेत. आणि मध्यम गॅसवरती आता आपल्याला ही बट्टी छान खरपूस होईपर्यंत तळायची आहे. हिचा रंग छान लालसर होईल इथपर्यंत आपल्याला ही बट्टी तळायची, म्हणजे छान खरपूस लागते खाताना. वरून खरपूस असते, आतमध्ये अगदी मऊ अशी असते.
आता हे बघा, इथे हे बट्टीचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खरपूस अशी बट्टी तळून झाली आहे. त्या मी बाजूला काढून घेतल्या आणि ह्याच पद्धतीने सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या. आता इथे ताट वाढायला घेऊ तर ताटामध्ये मस्त बट्ट्या घेतलेल्या आहे खरपूस अशा. फोडणीचं वरण, गोड आंबट वरण तुम्हाला हवं ते वरण याच्यासोबत घेऊ शकतात. वांगे बटाट्याची भाजी घेतली आहे आणि सॅलड. आणि हे असं मस्त खानदेशी जेवण तुम्ही एकदा जरूर बनवून पहा, तुम्हाला हे नक्की आवडेल आणि पुन्हा पुन्हा हे बनवणार याची मी गॅरंटी देते.